नमस्कार मैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या अशा चांदीच्या मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच नवनवीन दागिन्यांचे व साड्यांचे कलेक्शन पाहण्यासाठी आपल्या lifestyle with Divya चॅनलला सबस्क्राईब करा. त्या सोन्याच्या मंगळसूत्रापेक्षा सुद्धा अशा प्रकारचे चांदीचे मंगळसूत्र खूपच जास्त फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे नवीन पॅटर्नमधील हे फॅन्सी चांदीचे मंगळसूत्र तुम्ही कोणत्याही साडीवरती किंवा कोणत्याही ड्रेसवरती वापरू शकता. अशा प्रकारचे चांदीचे मंगळसूत्र खूपच स्टायलिश आणि मॉडर्न असा लुक देतात. सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या या चांदीच्या मंगळसूत्राच्या लेटेस्ट वीस डिझाईन्स आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.